राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने समाज माध्यमांद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आला होता. धमकी देणारा तरुण एकनाथ शिंदे यांच्याच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील असल्याचे समोर आले. या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. धमकी देण्याच्या मागचे कारण अद्याप समजू शकलेले नसून पोलीस त्याचा तपास सुरू करतात. रविवारी एका तरुणाने समाज माध्यमांवर एक चित्रफीत प्रसारित केली. यामध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही चित्रफीत प्रसारित होताच ठाण्यात शिवसैनिकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. वागळे इस्टेट भागातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी परेश चाळके यांच्या शिवसैनिकांनी रविवारी रात्री श्रीनगर पोलीस ठाणे गाठले आणि एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
जो प्रकार घडला त्याच्यामध्ये ते अ, आरोपींनी एकनाथ शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री यांना एकदम खालच्या थराला जाऊन त्यांनी भाषा वापरली होती, शिव्या दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की रात्री घरावरती फायरिंग करणार म्हणून. मग आम्ही सगळे आमचे पदाधिकारी घेऊन इकडे येऊन आम्ही जी गुन्हा दाखल केला त्याच्यावरती त्याच्यावरती पोलिसांनी श्रीनगर पोलीस स्टेशननी खूप क्विक ॲक्शन घेऊन बारा तास बारा तासाच्या आत त्याला अटक केली. आमचे कार्यकर्ते सगळे पोलिसांबरोबर काल अख्खा डोंगर पिंजून काढला होता. ते जिथे जिथे माहिती भेटली तिथे मारुती बालशंकर, सगळे सुनील मोरे, सगळे आमचे पदाधिकारी पोलिसांबरोबर त्यांना सहकार्य करत होते. पण सकाळी तो मुंबईला त्याला ट्रेस झाले आणि पोलिसांनी बारा तासाच्या आत छडा लावून त्याला अटक केली.
यानंतर परेश चाळके यांची तक्रार नोंदवून घेत पोलिसांनी सव्वीस वर्षांचा हितेश प्रकाश धेंडे या तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला. हितेश हा वागळे इस्टेट येथील वारळीपाडा परिसरात राहतो. हा परिसर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात येतो. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी हितेशचा शोध सुरू केला होता. दरम्यान सोमवारी सकाळी पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक केली. त्याने असे कृत्य का केले हे अद्याप समजू शकलेले नसून पोलीस त्याचा तपास करतायत.
एकनाथ शिंदे, तेरी तो माँ जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी सिर्फ एकनाथ शिंदे से, उसकी माँ सिर्फ मैं अकेला को बताऊंगा बाप कौन है. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी, तेरी माँ, समझा ना.
एक दोन हजार पंचवीस रोजी एक इंस्टाग्रामला एक लाईव्ह व्हिडिओ आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगाने फिर्यादी परेश चाळके यांनी एक तक्रार दिली होती की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना कट करून मारण्याची किंवा त्यांना त्यांच्याबद्दल असंबद्ध बोलण्याची अशी एक तक्रार आपल्याला व्हिडिओद्वारे प्राप्त झाली होती. आपण तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन श्रीनगर पोलीस स्टेशन येथे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस या क्रमांकाने गुन्हा दाखल होता. त्यातील जो आरोपी होता तो आरोपीला आपण आज रोजी ताब्यात घेतला आहे. एकंदरीत आपण सहा ते सात टीम या गुन्ह्याच्या तपासकामी श्रीनगर पोलीस स्टेशनद्वारे केल्यात पाठवण्यात आल्या होत्या. सदर आरोपी हा वैशाली नगर, त्याचबरोबर घाटीपाडा, योगी हिल्स, मुलुंडमधलं त्या करून पूर्ण जंगलमध्ये तो पसार झाला होता. आपण कसोशीने त्याला आज रोजी घाटीपाडा एरियातून ताब्यात घेतला आहे आणि त्याला आता तपासकामी आपण पुढील प्रक्रिया आपण करत आहोत.